नमस्कार, मी लीना. आज परत आपण आलो आहे सखीच्या किचनमध्ये. सखीने एक सुंदर रेसिपी ऑलरेडी आपल्याला दाखवलेली आहे आणि आज आपण बघतोय मेथीचे धिरडे किंवा घावन, तुम्ही काहीही म्हणू शकता. फार सुरेख आहे रेसिपी आणि तेवढीच पौष्टिक आहे. कशी करायची ते आज आपल्याला सखी दाखवणार आहे. तर सखी, सुरुवात करूया आपण.
चला.
येस.
बारीक चिरलेले, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, धुवून बारीक चिरलेली मेथी, त्यानंतर आहे ज्वारीचं पीठ, थोडं तांदळाचं पीठ, थोडं डाळीचं पीठ, हा लसूण, मिरची आणि जिरं याचा ठेचा, त्यानंतर हे आहे हळद, तिखट, ओवा, तीळ, मीठ, तेल. आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा मेथी घालते मी, त्यानंतर कोथिंबीर, ज्वारीचं पीठ, तांदूळाचं पीठ, डाळीचं पीठ, हा ठेचा आहे, मिरची, आलं आणि जिरं, हळद. थोडं तिखट हवं असेल तर तिखट घालायचं, नाही तर मग हा एवढा ठेचा पुरेसा होतो. थोडं तिखट, ओवा, तीळ. तीळ संपूर्ण नाही वापरायची, तीळ नंतर वरती गार्निशिंगला पण ठेवायची. मीठ, चवीनुसार मीठ. हे सगळं हाताने मिक्स करून घेते. जरा सरबरीतच भिजवायचं, खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही. तवा गरम झालाय, थोडं तेलाने ग्रीस करून घेऊया.
वरून थोडी तीळ घालायची म्हणजे छान दिसतं. 2 मिनिटं झाकण ठेवायचं. आता आपण याला उलटवूया. एक 2 मिनिटं तरी त्याला खालची बाजू शेकली गेली पाहिजे छान. हे बघा किती सुंदर दिसतंय,
खरंच ग. तीळ लावल्यामुळे तर ते अजून छान वाटतंय.
अगदी छान वाटतंय त्याचा. आणि त्या मेथीचा वास इतका सुंदर येतोय ना,
लहान मुलांच्या डब्यासाठी वगैरे पण अगदी उत्तम पर्याय आहे हा.
अगदी उत्तम. वा. आता मी दुसरं पण घालून दाखवते एक. हे ना थोडं जाडसरच छान वाटतं, पातळ नाही हे होत ते.
अच्छा, मी आत्ता तुला विचारणारच होते.
हा नाही, थोडं पातळ नाही, ते जाडसरच छान वाटतं ते.
बर.
एवढं त्याच्यात आपण मेथी हे घातलंय ना, तर ते पातळ जरा व्हायला त्रासदायक.
खमंग झाले.
अगदी वास इतका सुंदर येतो ना त्या मेथीचा, खूप सुंदर लागतं आणि खायला पण.
आणि परत पोटभरीच.
पोटभरीच आहे, भाकरीच पीठ आहे ना, म्हणजे ज्वारीचंच पीठ आहे.
हो, एक्झॅक्टली. हा.
आणि ते तीळ तू वरून घातलेस त्याच्यामुळे तर ते अजून छान दिसायलाही छान दिसतंय.
हे बघा, ज्वारीच्या पिठाचं घावन म्हणा किंवा धिरडं म्हणा, आणि पोटभरीचं आणि पौष्टिक, मुलांना खूप आवडेल. बघा, करून बघा एकदा.
आणि इतका सुंदर वास येतोय ना, खूप असा खमंग वास आहे. मेथी ती अशी भाजली गेलेली आहे, ज्वारीचं पीठ आहे आणि वरून जे तीळ लावलेत ना ते इतके सुंदर दिसत आहेत. खूपच छान, म्हणजे बघायला देखील सुंदर वाटतंय आणि I am sure सखी ते चवीला देखील तितकेच सुंदर असणार आहेत.
आहे, सुंदरच आहे.
तर मंडळी, एकदम सोपी रेसिपी आहे. सखीने आपल्याला आज परत एक छान आणि पौष्टिक मुख्य म्हणजे अशी एक सुंदर रेसिपी दाखवलेली आहे. मनापासून आभार सखी तुझे. <laughs> तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
बाय.